काय व्हिडिओ करतले बघा तरी.
कोण गेले का? असं फुटतंय.
तू येणार ना भेटशील तर बघ जरा.
खाली खाली
याच्या डोळ्यात काय गेलं बघू, चष्मा
नाही गेले नाही, पण गरम बिरम झालंय काय?
बघू दे मला. नाही गेले, नक्कीच गेले काहीतरी.
ज्यांना ढावण्या नाहीये त्यांनी बघा.
अगं सुचिता, मेहंदीचा कार्यक्रम कधी तुझ्याकडे? म्हणजे सगळे येऊ ना परत.
काहीच नाही.
त्यांना खूपच असेल थोडस आहे काहीतरी.
तुझा मेहंदीचा कार्यक्रम कधी आहे?
हे घ्या ना, डिश मध्ये पाणी ठेव.
मग हे पापणी आहे ना, अशी वरची पापणी खाली धरून घ्या.
डिश मध्ये पाणी ठेवून असं
मेहंदीचा कार्यक्रम नाही तुझा?
ना
तुम्हाला जरा ऊर्जा द्यायला.
मग
सासूबाई म्हणून, हा म्हणून भेटायला आलो.
म्हणून आलात भेटायला.
व्हिडिओ करतात की काय?
काय व्हिडिओ काय कर.
उद्या टाकतील ना या माझ्या मैत्रिणी सगळ्या.
हो, ते डोळे फडफडताना नाही ना केलं शूट?
ए पण मी तुम्हाला पत्रिका दिली ना सगळ्यांना, वाचलीत ना?
हो दे.
हा,
ए तू आता पुढे बोलूच नको.
ए तू वाचली, सवाष्णीचं वाण आहे, जास्त बोलायचं नाही.
हा ते माहिती आहे ना, पाटकर्णीने सांगितलेलं आहे तुला सव्वा
पाटकरीने सांगितलेलं आहे.
तिकडे पोचली.
तिथं बडबडत होती
मग बरोबरच आहे.
होय ना, मग बरोबरच आहे.
पाटकरीन.
ओटी का मान म्हणजे घ्यायचाच
माझं काय म्हणणं आहे बघ,
घ्यायचीच नाही.
नाही.
आपण त्या पत्रिकेत द्यायचं आहे तो पुष्पगुच्छ आणूया.
हा ठीक आहे, ओटीला नाही
ओटी ओटीला कधीच नाही म्हणून
नाही म्हणायचं नाही.
हो, व्हिडिओ होत असत, व्हिडिओ होत असत.
घ्यायची, सवाष्णीच असते. या या बाहेर या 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 या
दादा.
काय?
या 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 बसा बसा
आई या बाहेर बसे.
या या
मगाशी सांगा पण खुर्च्या नव्हत्या रिकाम्या म्हणून केलं.
बसा या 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 आहे आहे. हा हा
चालू केलाय, चालू केलाय.
पुढे पुढे. हो चालू आहे, तुम्ही काय करू नका.
मी वाचले.
तर मी करते.
हा,
हो हो हो.
अगं हे व्यवहारातले सगळे आहेत. हे कुठे फिरायला गेले त्यातले आणलेले
नाही आणलेले आहेत सगळे.
सगळे.
आहेत बरीच आहे.
हो, करायचे ना. किती जणी झाले आपण?
ये सुवर्ण लावलं ना, लावलं.
भरपूर जणी.
अकरा जणी झालो तरी
एवढ्या कधी गोळा होत नाही आपण.
कधी होतात काय पाच नाही सहा जणी असतात.
एक कमी आहे. नाही, एक
हे मीटिंगला येणार नाही तुमच्या मीटिंगला जर कोण नसेल ना त्यांना मग सांगते काय
हा
जाईल असाच व्हिडिओ.
ते दंडच लावणार.
दंड लावायचा, शंभर रुपये दंड.
नाही, आम्ही
सुचिता
ए एक नंबर सोडा.
आम्ही आपले अचानक पाहुणे आहोत त्यामुळे.
सुचिताच्या भाषेतला सांगते दंड.
कुठल्या पण वारी धरतात ग.
हा म्हणून मी गेले नाही दोनदा मध्ये.
आता रविवारी धरणार आहे,
रविवार पण नाही जमत आम्हाला.
शनिवारी धरतो.
वेगवेगळा आपला आला.
शनिवार चालेल, शनिवार शनिवार धरतो.
शनिवारी. अरे अशी रात्रीची घ्या मीटिंग, येतात सगळे की नाही बघा.
हो आठ वाजता म्हणजे
हा.
हा जवळ मग जेवायलाच जायचं.
तुझ्याकडे
दुसरा काय प्रॉब्लेम नसतो महिलांचा, घ्यायला काय हरकत नाही.
सगळ्यांकडे हे करायचं आपण. बघ.
कोकणात कोणताही घरगुती कार्यक्रम असला की यजमानीची ओटी भरली जाते. तशाच प्रकारे माझ्या ह्या सख्या म्हणजे मैत्रिणी ओटी भरण्यासाठी आलेल्या आहेत. ह्या सर्वजणी आम्ही बचत गटातील सदस्य आहोत. आमच्या बचत गटाला वीस वर्ष झाली आहेत. माझ्या सर्व सख्यांना म्हणजेच मैत्रिणींना मनापासून धन्यवाद देते. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक, share आणि subscribe करा. असेच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Separate party, कुणाची मिक्स नको.
ए रात्रीच दे.
मिक्स नको.
हा, मिक्स नको.
रात्रीच दे पण.
आणि सगळं रात्रीची.
स्पेशल आहे ना म्हणून, आहे की नाही?
हो, स्पेशल.
स्पेशल ते. रविवारच धर. संगीता ताई, दुपारी असती तर दुपारी दोन तास दुकान बंद ठेवा, तो मग सांग.
हा, आणि जेवायला या.
भर ओटी आता, ओटी भर,
हे जेवायची पार्टी आहे का? असं गृहीत धरू नका हो.
ओटी भरून भर ना,
देईल हो दादा, देईल ती.
बिचारीला झेपणार नाही हो.
भर आता ओटी.
मी
नाही, द्या ना तुम्ही तुम्ही पण द्या, तसं
मग काय?
आहे.
सगळ्यांनी हात लावा ना.
हे सगळ्यांनी हात लावा का मला?
आता तिची कंबर मोडली.
नवा एक थांबा थांबा,
माझी मोडलेलीच आहे.
मी तिकडून जाते म्हणजे मी जरा दिसेल ना.
हा.
बघ.
तू खाली वाग, तिकडे बघू नको.
असू दे, फोटो येऊ द्या.
हम्म, भरा, शूटिंग चालू आहे.
अरे आम्ही पण इकडे आहोत.
थांबले ना.
आता तिला येऊ दे. ए, हिचा धापा नाही झाला.
आता तिला येऊ दे पुढं. तुम्ही धरा ना जरा दोन मिनिटं म्हणजे सगळं.
तुझ्या तू आता धर.
नाही नाही, सुजाता ते दादा धरताय.
सगळेजण.
ए दादा, मी एंट्री बघ.
ही कोण नवीन आहे मला माहित.
आमचा सर्व बचत गट.